नमस्कार, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्व बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेअंतर्गत ज्या महिला भगिनींनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्यांच्यासाठी आजपासून तीन हजार रुपयेचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला होता किंवा ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाला असेल अशा सर्व महिलांना तीन हजार रुपये आज सकाळपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. तर याची जी तारीख होती ती तीस आणि एकतीस ऑगस्ट होती, त्यानुसार आता हे जे पैसे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. तरी आपला अर्ज अप्रूव्ह झाला असेल काही दिवसापूर्वी तर आपण आपल्या बँक अकाउंट चेक करू शकता. तर महिला भगिनींनो एक लक्षात ठेवायचं आहे की बँक अकाउंट जिथं आपलं आधार सीडिंग आहे त्याच अकाउंटला हे पैसे जमा होत असल्यामुळे काही बहिणींना कन्फ्युजन होत आहे. जसे की फॉर्म भरत असताना जो अकाउंट नंबर दिलेला असतो त्याच अकाउंट नंबरला पैसे येतील असं ग्राह्य धरून सर्व महिला शांत बसलेल्या असतात. तरी असं नाही आहे, जिथं तुमचं आधार सीडिंग असेल तिथं आपल्याला आपला अकाउंट बॅलन्स चेक करायचा आहे. तर ह्या योजनेअंतर्गत ऑगस्टमध्ये फॉर्म भरले असतील तर आपल्याला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आता या योजनेमार्फमध्ये आतापर्यंत पोर्टलवर अर्जाची संख्या जर आपण बघितली तर जवळजवळ आपल्याला अशी दिसून येत आहे. पोर्टलवर अर्ज मंजूर झालेली एकूण संख्या आणि पोर्टलवर एकूण लाभार्थी संख्या लवकरात लवकर अपडेट होणार आहे. तरी ज्या महिला भगिनी राहिले असतील अर्ज भरायचा त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण अर्ज व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या महिन्यात पंधरा तारखेच्या आसपास एकदम चार हजार पाचशे असे तीन महिन्याचे पैसे येण्यास मदत होईल. तर ऑगस्टमध्ये ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांच्यासाठी ही एक चांगली न्यूज आहे. जर ह्या संबंधित काही आपले प्रॉब्लेम असतील तर हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक आहे वन एट वन, याच्यावर आपण संपर्क साधू शकणार आहात. या टोल फ्री नंबरच्या माध्यमातून अर्जासंबंधी काही प्रॉब्लेम असतील तर आपण जाणून घेऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. ज्या महिला भगिनींना पैसे आले असतील त्यांनी आम्हाला कमेंट करून येस कळवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.